नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणारा पुढील भाग खूपच जबरदस्त आणि धक्कादायक असणार आहे. त्या मालिकेच्या भागावरती जे आहे ते पूर्ण मालिका आता डिपेंड असणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनी जीवाला जाब विचारते की तुम्ही फक्त म्हणा नंदिनी दे मला डिवोर्स, मी तुम्हाला मोकळं करून टाकेल हो, मी स्वतः येऊन तुमच्या डोक्यावर अक्षदा टाकेल. आणि असं म्हटल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते फक्त एकदा मनापासून म्हणा की सांगा मला हवाय डिवोर्स तुम्हा तुमच्याकडून, मी खरंच डिवोर्स देईल हो. तर आता मित्रांनो, आता नंदिनी खूप चिडलेली असते. नंदिनी म्हणत असते की तुम्ही फक्त एकदा म्हणा की मला मोकळं कर, मी तुम्हाला मोकळं करून टाकेल हो, मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही, असं नंदिनी आता खूप मनापासून म्हणत असते. आता नंदिनी असं म्हणत असते त्यामुळे आता जीवाला जे आहे ते खूप मोठा धक्का बसतो की नंदिनी असं का बोलते, इतकं टोकाचं का बोलते. तर मित्रांनो, आता जीवाने जर होकार दिला की मला डिवोर्स हवाय तर नं-, जीवाचं पूर्ण लाईफ बदलून जाईल, तो काव्यासोबत नीट राहायला लागेल. तर मित्रांनो, आता जीवाने जर नकार दिला डिवोर्स देण्यासाठी तर मित्रांनो काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.